रायगाव येथे अग्निवीर गजानन जाधव यांचा गावकऱ्यांच्या वतीने जाहीर सत्कार. रायगाव येथे आज दिनांक 7 रोजी रायगाव येथे गावकऱ्यांच्या वतीने गजानन जाधव यांचा मोठ्या भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक तसेच नवयुवक हजर होते. मोठ्या उत्साहात भारत मातेच्या घोषणा देत सर्वांनी जाधवांचे स्वागत केले. याप्रसंगी गावातील सुभेदार मेजर श्री उत्तमराव नागरे यांनी मार्गदर्शनपर भाषण करून सर्वांना सांगितले की भारत मातेचे रक्षण करण्यासाठी अहोरात्र जागृत राहून ड्युटी करावी लागते. तसेच नवनियुक्त यांनी गजानन जाधव यांचा आदर्श घ्यावा व जास्तीत जास्त संख्येने आर्मीमध्ये भरती व्हावे व आपल्या गावाचे नाव रोशन करावे असे सांगितले. तसेच श्री गजानन जाधव यांनी आपले प्रशिक्षण पूर्ण करून आल्यामुळे गावकऱ्यांना व सर्वांना एक प्रकारचा आनंद झाला. त्यामुळे जाधव यांनी सर्व गावकरी यांनी त्यांचे स्वागत करून आनंद व्यक्त केला. या कार्यक्रमाला प्रतिष्ठित व्यक्ती श्री वामनराव गोविंदराव नागरे, उत्तमराव नागरे, सुभेदार मेजर विठ्ठलराव नागरे, रामराव नागरे, सरपंचपती श्यामसुंदर नागरे, शिवाजी नागरे, संदीप नागरे, सुभाष गौडी, राम घुगे, संतोष कपाले, गणेश पवार, गणेश नागरे, उपसरपंच सुनील सानप, सुभाष नागरे, रामप्रसाद जाधव, कुशालराव नागरे, यादवराव नागरे, लिंबाजी नागरे हे हजर होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी गजानन नागरे, रायगाव.
ऐका, या वर्गाकडे लक्ष असू द्या. अग्निवीर सैनिक गजानन प्रसादराव जाधव यांचं आगमन बाबाच्या मंदिराकडे झालेलं आहे. अवघ्या थोड्या वेळातच या कार्यक्रमाला सुरुवात होईल. तरी सर्वांनी या सैनिकाला आशीर्वाद रूपी शुभेच्छा देण्यासाठी लवकरात लवकर बाबाच्या मंदिराकडे येण्याची कृपा करायची आहे. रायगावमधील प्रथम अग्निवीर सैनिक गजानन प्रसादराव जाधव यांचं आपल्या गावामध्ये आगमन झालेलं आहे. हे रायगावातील पहिले अग्निवीर सैनिक आहेत की जे आपले ट्रेनिंग पिरियड पूर्ण करून आपल्या रायगाव नगरीमध्ये आपल्या आशीर्वादासाठी, आपल्या शुभेच्छासाठी यांचं आगमन बाबाच्या मंदिराकडे झालेलं आहे. तरी आपण सर्वांनी बाबाच्या मंदिराकडे येण्याची कृपा करायची. थोड्या वेळातच या कार्यक्रमाला सुरुवात होईल. हे सर्वांनी गांभीर्य लक्षात ठेवून बाबाच्या मंदिराकडे येण्याची कृपा करायची आहे. आपल्या आशीर्वादाची, आपल्या या शुभेच्छांची या सैनिकाला गरज आहे. तरी गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, माता भगिनींनी युवा सर्वांना एक नम्रतेची विनंती की आपण लवकरात लवकर बाबाच्या मंदिराकडे येण्याची कृपा करायची आहे. अवघ्या 2 मिनिटांमध्ये या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे, तरी आपण लवकरात लवकर बाबाच्या मंदिराकडे येऊन आपले शुभ आशीर्वाद, शुभेच्छा त्या अग्निवीर सैनिक गजानन प्रसादराव जाधव यांना प्रदान करण्यासाठी लवकरात लवकर बाबाच्या मंदिराकडे येण्याची कृपा करायची आहे. अवघ्या 2 मिनिटांमध्ये या कार्यक्रमाला सुरुवात होत आहे. अग्निवीर सैनिक यांचं आगमन बाबाच्या मंदिराकडे होत चाललेलं आहे. तरी गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, माता भगिनी, तरुण युवा वर्ग यांना एक आग्रहाची कळकळीची विनंती, या सैनिकाला आपले शुभ आशीर्वाद, शुभेच्छा प्रदान करण्यासाठी बाबाच्या मंदिराकडे येण्याची कृपा करायची आहे.
भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय.
भारत माते की, भारत माते की, भारत माते की.
वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
ऐका, मी आवाजाकडे लक्ष असू द्या. अग्निवीर सैनिक गजानन Prasadrao Jadhav यांचं आगमन बाबाच्या मंदिराकडे झालेलं आहे आणि अवघ्या 2 मिनिटांमध्ये या कार्यक्रमाला सुरुवात होत आहे.
अरे welcome करायचं, welcome म्हणायचं, welcome, स्वागतम. भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय. टाळ्या वाजवा, क्लॅपिंग. भारत माता की जय, भारत माता की जय.
एक सैनिक आपली सैनिक करून देशाच्या रक्षणासाठी जाणार आहे आणि त्याचं स्वागत करण्यासाठी समस्त
वंदे वंदे वंदे. जय जवान, जय जवान, जय जवान,
लवकरात लवकर बाबाच्या मंदिराकडे येण्याची कृपा करायची आहे.